नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Indian Polity by V K Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका नवीन संकल्पनेची माहिती करून घेणार आहोत आणि ती संकल्पना म्हणजे कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प, ज्याला इंग्रजीमध्ये आउटकम बेस्ड बजेट किंवा परफॉर्मन्स बजेट असं या ठिकाणी म्हटलं जातं. मित्रांनो, या संकल्पनेविषयी माहिती घेत असताना आपण या ठिकाणी कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प म्हणजे काय हे तर या ठिकाणी पाहूया, पण या कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प या संकल्पनेला साध्या सोप्या उदाहरणाच्या माध्यमातून सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि एवढंच नव्हे तर कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प या टॉपिकवर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो किंबहुना कसा विचारला गेलेला आहे, किंबहुना कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प या अनुषंगाने वस्तुनुस वर्णनात्मक स्वरूपात कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो यावरही प्रकाश टाकूया. तर मित्रांनो, थोडक्यात आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प म्हणजे काय या संकल्पनेवर विस्ताराने प्रकाश टाकूया. मित्रांनो, पाहू शकता आपण की कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प म्हणजे काय किंवा याचा अर्थ सांगत असताना कशा पद्धतीने विचार करता येऊ शकेल. तर कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये आउटकम बेस्ड बजेट किंवा परफॉर्मन्स बजेट असं या ठिकाणी म्हटलं जातं. हा अर्थसंकल्पाचा असा एक प्रकार आहे की ज्यामध्ये केवळ खर्च किती झाला यावर लक्ष केंद्रित न करता त्या खर्चातून नेमकं काय साध्य झालं, कोणते उद्दिष्ट पूर्ण झाले हे ठोसपणे मोजण्याचा प्रयत्न केला जातो. आता मित्रांनो, एक लक्षात घ्या की या ठिकाणी कार्य कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प याचा अर्थ स्पष्ट करत असताना मी साध्या सोप्या भाषेत असं म्हटलेलं आहे की ज्यामध्ये म्हणजे या अर्थसंकल्पामध्ये केवळ खर्च किती झाला यावर लक्ष केंद्रित न करता त्या खर्चातून नेमकं काय साध्य झालं, कोणते उद्दिष्ट पूर्ण झाले हे ठोसपणे मोजण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे या अर्थसंकल्पाच्या प्रकाराच्या अंतर्गत त्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केवळ खर्च किती झाला यावर प्रकाश न टाकता त्याचबरोबर या ठिकाणी त्या खर्चातून नेमकं सरकारला काय साध्य झालेलं आहे, सरकारनं कोणतं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे हे ठोसपणे मोजण्याचा प्रयत्नसुद्धा केला जाऊ शकतो असं या ठिकाणी या कार्य कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाच्या अर्थाच्या अनुषंगाने सांगता येईल. जेव्हा आपण या ठिकाणी या कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाचा उदाहरणाच्या दृष्टीने विचार करूया तेव्हा आपल्याला हे साधं सोपं उदाहरण सांगता येऊ शकेल. उदाहरण पहा या प्रकारचं आहे की मानूया किंवा समजा शिक्षण खात्याने, सरकारच्या शिक्षण खात्याने रुपये शंभर कोटींचा खर्च केला आहे. सरकारच्या शिक्षण खात्याने रुपये शंभर कोटींचा खर्च केला आहे आणि पारंपरिक अर्थसंकल्पात हे दाखवले जाईल की श रुपये शंभर कोटी शाळा उभारणीसाठी खर्च केलेत. म्हणजे ज्यावेळेस आपण पारंपरिक अर्थसंकल्पाच्या दृष्टीने विचार करतो तेव्हा पारंपरिक अर्थसंकल्पात या सरकारकडून शिक्षण खात्याद्वारे केलेला शंभर रुपये खर्चाचा शंभर कोटी रुपयांचा खर्चाचा जो काही खर्च आहे तो कसा दाखवला जाईल, तर पारंपरिक अर्थसंकल्पात हे दाखवलं जाईल की रुपये शंभर कोटी शाळा उभारणीसाठी खर्च केलेले आहेत. पण कार्यलक्ष्य अर्थसंकल्पात असे म्हटले जाईल की रुपये शंभर कोटी खर्चातून दोनशे शाळा उभारण्यात आल्या आणि पन्नास हजार नवीन विद्यार्थ्यांची नाव नोंदणी झाली. म्हणजे कार्यलक्ष्य अर्थसंकल्पात या खर्चाचा जो उल्लेख आहे किंवा खर्चासंबंधीचा जो काही संदर्भ आहे तो कसा दिला जाईल, तर या पद्धतीने की कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पात असं म्हटलं जाईल की रुपये शंभर कोटी खर्चातून दोनशे शाळा उभारण्यात आल्या आणि पन्नास हजार नवीन विद्यार्थ्यांची नाव नोंदणी झाली. म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येऊ शकेल की जो काही अर्थ आपण मागाशी पाहिला होता कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पामध्ये खर्चातून नेमकं काय साध्य झालं, कोणते उद्दिष्ट सरकारनं पूर्ण केलेलं आहे हे ठोसपणे मोजण्याचा प्रयत्न केला जातो. हे आपल्याला या उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात येऊ शकेल. का तर काय साध्य झालं तर दोनशे शाळा उभारण्यात आल्या या शंभर कोटी खर्चातून आणि पन्नास हजार नवीन विद्यार्थ्यांची नाव नोंदणी झाली, हे साध्य झालं. हे या ठिकाणी म्हणायला इथं जागा असल्यामुळे एक प्रकारे कोणतं उद्दिष्ट पूर्ण झालं याचं उत्तरसुद्धा पन्नास हजार विद्यार्थ्यांची नाव नोंदणी झाली हेही उद्दिष्ट या ठिकाणी सांगता येऊ शकतं. आणि काय साध्य झाल्याचा विचार करत असताना शंभर कोटी खर्चातून दोनशे शाळा उभारण्यात आल्या हेही सांगता येऊ शकेल. आणि म्हणून या ठिकाणी जो काय अर्थ या कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाचा आपण विचार घेतलेला आहे त्या अर्थानुसारच या ठिकाणी हे उदाहरण आपल्याला इथं स्पष्ट करता येऊ शकेल. मग अशा या कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाची नेमकी वैशिष्ट्ये काय असतात, तर कार्य कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाची वैशिष्ट्ये थोडक्यात आपल्याला या पद्धतीने सांगता येईल की असा हा अर्थसंकल्प उद्दिष्टांवर आधारित असतो. कारण की अर्थामध्येच आपण पाहिलेलं आहे किंवा कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाचा हेतू जो काय तो उद्दिष्ट साध्य करण्याचा असतो. तर त्यामुळे या ठिकाणी सरकारी योजनांचे ठोस ठोस उद्दिष्ट ठरवलं जातं आणि ते साध्य करण्याचा प्रयत्न जो काय आहे तो या ठिकाणी कार्यलक्ष्यी अंतरसंक अर्थसंकल्पात केला जातो. म्हणून हे पहिलं वैशिष्ट्य सांगितलं जातं की उद्दिष्टावर आधारित असणारा हा कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प असतो. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की प्रभाव मोजला जातो. खर्चामुळे काय परिणाम झाला हे तपासलं जातं. म्हणजे काय साध्य झालं हे पाहण्याचा, हे या ठिकाणी विचारात घेण्याचा जो काय आधार आहे तो कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पामध्ये मांडला जातो आणि म्हणून प्रभाव मोजला जातो की या कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पामध्ये जो काही खर्च या ठिकाणी केला गेलेला आहे त्या खर्चातून काय साध्य झालेलं आहे, काय परिणाम झालेला आहे हे तपासण्याचं काम सुद्धा कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पातून करता येऊ शकतं. म्हणून हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर सी की जबाबदारी निश्चित होते, सरकारी विभागांची कामगिरी मोजता येते. की कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पनाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या ज्या विभागाकडे जी जी जबाबदारी सोपवली गेलेली होती, स निश्चित केलेली होती, तर त्या विभागाकडून ती जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडली गेलेली आहे का, त्यांनी त्या विभागांच्या माध्यमातून जी काही कामगिरी केलेली आहे ती योग्य पद्धतीने केलेली आहे का, याचं मोजमाप या ठिकाणी करता येतं. का तर या ठिकाणी सरकारी विभागाकडून जो काही खर्च केला गेलेला आहे तो खर्च खऱ्या अर्थाने त्या खर्चातून काही साध्य झालेलं आहे का, त्या खर्चाचा काही परिणाम झालेला आहे का, हे या ठिकाणी या ठिकाणी निश्चित होतं. म्हणून जबाबदारी निश्चित होते किंवा एक प्रकारे सरकारी विभागांची कामगिरी मोजता येते हेही वैशिष्ट्य इथं सांगता येईल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी कार्यकुशलता वाढते.
म्हणजे एकंदरीत जर विचार जर केला तर या ठिकाणी कार्यकुशलता वाढीसाठी आणि त्या सरकारी विभागाकडून केला जाणारा जो काही खर्च आहे त्या निधीचा जास्तीत जास्त प्रभाव उपयोग जो काय आहे तो करता येऊ शकतो या कार्य कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून. आणि म्हणून ज्या खर्चाचा जो निधी आहे तो जास्तीत जास्त प्रभावीपणे जर उपयोगात आणला गेला तर ऑब्व्हियसली त्या विभागाची कार्यकुशलता वाढते असं म्हणायला या ठिकाणी कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जागा आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही अशी विभिन्न वैशिष्ट्ये कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाची आपल्याला सांगता येऊ शकतात की ज्यातून या ठिकाणी निश्चितपणे कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाचा जो काही अर्थ आहे तो अर्थ अभिप्रेत होतो. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपण इथे घेऊया की नेमकं कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प काय या ठिकाणी प्रभाव टाकतो. तर थोडक्यात काय, तर कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प म्हणजे फक्त किती खर्च झाला हे न बघता त्या खर्चातून काय साध्य झालं आहे हे मोजण्याची पद्धत आहे. म्हणजे किती खर्च झाला हे या ठिकाणी अधिक महत्त्वाचं नाही आहे, तर त्या खर्चातून केलेल्या खर्चातून काय साध्य झालं आहे हे मोजण्याची पद्धत म्हणजे कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. म्हणजे सरकारच्या पारदर्शकतेसाठी आणि जबाबदारीसाठी उपयुक्त असणारा अर्थसंकल्प असं या ठिकाणी याला म्हणायला काही हरकत नाही. का तर या ठिकाणी किती खर्च झाला हे न पाहता खर्चातून खरंच काही साध्य झालेलं आहे का, म्हणजे एखाद्या विभागाच्या माध्यमातून म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मा येणाऱ्या पावसाच्या पावसाळ्याच्या हेतूने या ठिकाणी रस्ता दुरुस्तीचं काम झालेलं आहे, तर मग रस्ता दुरुस्तीचं काम खऱ्याने साध्य झालेलं आहे का, किंवा नाले सफाईच्या मा बाबतीत या ठिकाणी आपल्याकडे महापालिकेकडून काम होत असतं, तर खरंच या ठिकाणी त्या विभागाकडून नाले सफाईचं काम झालेलं आहे का, ते साध्य झालेलं आहे का, तर अशा या अनेक गोष्टींचं मोजमाप जे काय आहे त्या ठिकाणी कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करता येऊ शकतं. आणि सरकारच्या पारदर्शकतेसाठी आणि जबाबदारीसाठी सुद्धा हा उपयुक्त अर्थसंकल्प याकरता आहे. का तर या ठिकाणी सरकारची पारदर्शकता यातून सिद्ध होते या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून. कशी सिद्ध होते? खरं तर या ठिकाणी खर्च झालेला आहे, पण खर्चातून जर काही साध्य झालं नसेल तर सरकारच्या पारदर्शकतेवर निश्चितपणाने प्रश्नचिन्ह उपस्थित राहू शकतं. सरकारच्या बाबतीत त्या ठिकाणी जबाबदारी उपस्थित होऊ शकते आणि मग सरकारला त्याचं उत्तर द्यावं लागेल, उत्तरदायित्व सिद्ध करावं लागेल. आणि म्हणून कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प जो काय आहे तो खऱ्याने जर पाहिला तर किती खर्च झाला हे न पाहता खर्चातून खरंच काही परिणाम दिसून आलेला आहे का, खरंच काही फायदा झालेला आहे का, खरंच काही साध्य झालेलं आहे का, ही मोजण्याची पद्धत आहे. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प हा पारदर्शकतेसाठी आणि सरकारच्या पारदर्शकतेसाठी आणि जबाबदारीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो असंही म्हणायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, थोडक्यात आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून ही कार्यलक्ष्यी अर्थसंकल्पाची जी काही संकल्पना आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र त्याचबरोबर या कार्यलक्ष्यी अर्थसंकल्प या संकल्पनेवर आधारित प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो किंवा कसा विचारला गेलेला आहे या अर्थाने एक उदाहरण मी पुढे दिलेलं आहे की भारतात कार्यलक्षी किंवा कार्यनिष्पादन अर्थसंकल्प याची सुरुवात कोणाच्या शिफारशीनुसार करण्यात आली.
भारतात कार्यलक्षी किंवा कार्यनिष्पादन अर्थसंकल्प याची सुरुवात कोणाच्या निप शिफारशीनुसार करण्यात आली? आणि पर्याय दिलेले आहेत प्रशासकीय सुधारणा आयोग, अंदाज समिती, ॲपलबी समिती, भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक. मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट्समध्ये निश्चित द्या, कारण की हा प्रश्न महत्त्वाचा आहे या टॉपिकच्या अनुषंगाने, या संकल्पनेच्या अनुषंगाने. त्यामुळे कमेंट्समध्ये या प्रश्नाचं उत्तर निश्चित देण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या ठिकाणी या टॉपिकवर वर्णनात्मक स्वरूपात सुद्धा प्रश्न जो काय आहे तो विचारला जाऊ शकतो. तो कशा पद्धतीने विचारला जाऊ शकेल याही दृष्टीने जर विचार करायचा झाला तर आपल्याला या पद्धतीने सांगता येईल की कार्यलक्ष्य अर्थसंकल्प, आउटकम बेस्ड बजेट किंवा परफॉर्मन्स बजेट म्हणजे काय हे उदाहरणासह स्पष्ट करून या अर्थसंकल्प प्रकाराची थोडक्यात वैशिष्ट्ये नमूद करा. म्हणजे व वर्णनात्मक पातळीवर जर विचार झाला तर अशा पद्धतीने हा प्रश्न विचारला जाऊ शकेल की कार्यलक्ष्य अर्थसंकल्प म्हणजे काय हे उदाहरणासह स्पष्ट करून या अर्थसंकल्प प्रकाराची थोडक्यात वैशिष्ट्ये नमूद करा. गुण दहा, अधिकाधिक एकशे पन्नास शब्दात. मित्रांनो, या ठिकाणी याही पद्धतीने या ठिकाणी वर्णनात्मक पातळीवर राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारायला आयोगाला निश्चितच वाव आहे असं आपण म्हणू शकतो. ज्यांना कोणाला या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न तयार करायचा आहे किंवा लिहून काढायचा आहे त्यांनी तो लिहून काढावा आणि माझ्या nine four double two four seven zero seven one four या टेलिग्राम नंबरवर निश्चितपणाने पाठवायला काही हरकत नाही, की जेणेकरून मी या ठिकाणी त्याबाबतचं जे काही उत्तर आहे ते योग्य पद्धतीने आपल्याला सुधारित करून देण्याचा प्रयत्न करेन आणि त्या उत्तरामध्ये जर काही कमतरता असतील तर त्याच्याही बाबत सूचना करण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, या वस्तुनिष्ठ प्रश्नावर किंवा ऑब्जेक्टिव्ह प्रश्नावर आणि या वर्णनात्मक प्रश्नावर दोन्ही अर्थाने आपली तयारी ठेवा. वस्तुनिष्ठ प्रश्नाच्या बाबतीत कोणतं उत्तर आहे याची कमेंटमध्ये उत्तर द्या किंवा कमेंट करून सांगा आणि वर्णनात्मक प्रश्न जर आपल्याला या ठिकाणी लिहावायचा असेल तर निश्चितपणे लिहून माझ्या या मोबाईल क्रमांकावर, या टेलिग्राम मोबाईल क्रमांकावर पाठवू शकता. निश्चितपणे मी त्याबाबतचं जे काही मार्गदर्शन आहे ते योग्य पद्धतीने करेन. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात कार्यलक्ष्य अर्थसंकल्प म्हणजे काय ही संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन संकल्पनावर आपण आपल्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकूया आणि अनेक नवनवीन गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ जो काय आहे तो शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक पद्धतीने सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.